दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गणेश आंबोले.
बर, काय सांगाल जुगार बद्दल? एकदम वेगळा दिसतोय,
हा, पूर्ण गावठी बैल आहे हा.
पूर्ण गावठी बैल. जात कुठली म्हणायची याची?
गावरान, प्युअर गावरान.
गावरानच, प्युअर एकदम. असा त्याला बघितल्यानंतर वाटत नाही की हा एक टिपिकल शर्यतीचा बैल आहे म्हणून, पण पळायला मात्र एकदम शर्यतीच्या बैलाला कुठंच कमी पडणार नाही असं आहे.
हा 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 हा
काय सांगचाल त्याच्याबद्दल?
काय नाही, बैल हा दोन्ही खांदी पळतो आपला, पब्लिक नदी पळतो,
दोन्ही खांदी पळतोय. बर, तळातलं स्पीड कसं आहे त्याचा?
हातातच ठेवायचा.
तळात नाही, एकदम हातातच आहे.
हो,
बर, आणि सुट्टीला वडतोय काय करतोय?
सुट्टीला काय त्रास नाही त्याचा, अशी येसन धरायची सोडायचं नॉर्मल एकदम.
नॉर्मल आहे म्हणजे एकदम सुट्टीला.
हो
कसं काय म्हणजे हे घरच्याच गाईचं आहे की किती महिन्याचा आहे?
हो, घरच्या गायचं आहे. हे आता जवळ 2.5 वर्ष वय असेल.
2.5 वर्ष.
हो,
आणि किती मैदानांमध्ये काढलाय?
हे आता तिसरंच मैदान आहे.
तिसरंच मैदान आहे.
हो.
बर, आणि काय सांगचाल आता तिसऱ्याच मैदानात किती वेळा गट झालेत त्याचे?
गट हेच नाही, तिसरंच मैदान आहे. पुसेगावात आम्ही सेमीला फक्त टाकाटाकीत गेलतो सेमीला, आणि त्याच्या दुसऱ्या मैदानात आहे.
बर, त्याच्यावर हे दुसरं म्हणजे जाम गॅपनं काढलाय बैल तुम्ही.
हा, आणि ते लागलं होतं थोडंसं पायाला, ते पुसेगाव मैदानात लागलो होतं जरा.
काय लागलेलं? बर बर, आता ओके ना, आता काय अडचण नाही पळायला.
आता हे काय ओके, आता नाही काढायचं.
बर, आता ह्याचं ट्रेनिंग वगैरे कसं घेता तुम्ही?
ट्रेनिंग काय नाही आपलं, असं साधच घरीच.
घरीच?
हो, दुसरं असं विशेष काहीच नाही त्याला.
मग त्याला असं विशेष वगैरे काही ट्रेनिंग नाही? फेरे वगैरे कसे आहेत?
फेरा बैला संगच.
बैला बरोबरच.
हो,
आणि त्याचं चालवायचं वगैरे काय
चालवाय त्याला रोज 2.5 किलोमीटर चालवतो.
रोज? पोहणी वगैरे कशी?
हो, आणि आठवड्यात एकदा असते.
बर, आणि खाद्य वगैरे नॉर्मलच की काय असं?
खाद्य आपलं नॉर्मलच आहे ते.
कारण शर्यतीची बैल म्हणले की बऱ्याच जणांचं ते पशुखाद्य हे वेगळं येतं, तसं आपलं काही नाही, जे रेग्युलर घरच्या गाय जनावरांना चालू आहे तेच.
हो, नाही हे नॉर्मलच खायला यायचं, काय नाही, काय सुद्धा नाही. हा, जनावर खायचं तीच तीच
बर, कारण ना कसं आहे दिसायला पण एकदम वेगळा आहे असं, म्हणजे आता म्हैसूर खिल्लार, धनगरी खिल्लार हे बघितलं की कळतं की हा शर्यतीचाच आहे.
वेगळा आहे. हा,
ह्याच्याकडे बघून तसं वाटत नाही, पण पळल्यानंतर मात्र 100% जाणवतंय.
हा, छान होतं.
काय तुमचा अनुभव कसा आहे याला म्हणजे पळवतानाचा?
पळवताना काय नाही, बैल एकदम शांत आहे, सोडाय सुट्टीला त्रास नाही.
हा,
आता तुम्ही पळताना बघितलं असेल, बैल एकदम खेळावर पळतो, बैल दुसऱ्या बैलाला त्रास देत नाही कसलाच.
एकदम चांगला पळाला, म्हणजे मोरे सरकार सुद्धा एकदम खुश होते या बैलावरती.
हा,
हा, जुगार असं जरा वेगळं नाव आहे, कसं काय ठेवलं?
ते नाही त्याचं नावच नव्हतं ठेवायला, पण ते आम्ही फेरायला गेल्यावर आम्हाला एक पत्त्याचं पान गावलं होतं, त्याच्यावर नाव ठेवलंय ते.
बर बर, <laughs> म्हणजे जुगार नावामागे पण एक जबरदस्त कहाणी की फेरायला गेल्यावर पत्त्याचं पान गावलं, त्याच्यावरनं त्याचं नाव जुगार ठेवलं.
<laughs> पत्त्याचं पान गावलं होतं एक, त्याच्यावर नाव ठेवलं होतं, त्याचं नावच नव्हतं त्याला.
बर, तुमच्या सहकारी सुद्धा भरपूर आलेत.
हो, गावालीच आहेत सगळे आपली निर्वालीच.
बर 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 बर, चालेल. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. संग्राम माने.
काय सांगचाल या जुगार बद्दल तुम्ही?
आता हा जुगार बैल एक गावठी बैल आहे.
हो,
तर माणसं पहिल्यांदा आम्हाला हसायचे, आले बैल असला मैदानात तुम्ही घेऊन येत आहे, हा पळेल का? कारण सगळे टॉप टॉपचे बैल इथे येतात. आम्ही म्हणलं आमची शेवटी माती आहे, पळवून नाही पळू, आमची एक इच्छा आहे म्हणून आम्ही पळवणार आहे.
बरोबर.
तर पहिल्याच मैदानात यानं गट पास केला.
हा, पहिलं मैदान कोणतं होतं त्याचं?
नंबरात बसला, गुलाबात बसला होता.
गुलाल पहिल्याच मैदानात गुलाल होता.
2 नंबरला. हा, 2 नंबर.
नागठाण्याच्या.
हा,
बर, म्हसवडच्या नागोबा केसरीला.
म्हसवडच्या नागोबाच्या केसरी 2 नंबर केला.
बर. हा.
त्यानंतर सगळे आम्हाला म्हणायला लागली बैल असा आहे तसा आहे, पण आम्हाला नाव ठेवणारे भरपूर होते, पण आम्ही त्यांना काय डगमगलो नाही, आमची वस्तू आहे आम्ही पळवत राहिलो.
हा, बरोबर. कारण आता बैलगाडा क्षेत्रात ऑलरेडी असं बकासूर एक बैल आहे की ज्याच्याकडे बघितल्यानंतर वाटत नाही की हा शर्यतीमध्ये कमाल करू शकतो.
हा बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर हा आपला जुगार आलाय की बघून कळणार नाही, फक्त त्याला मैदानात पळताना बघा.
जादू पळणार पाहिजे, कारण हा आम्ही आता शेतकऱ्याचा बैला खोंड असल्यामुळं आम्ही ह्याला आवताला पण झुकतो, कारण वेळेकाळी आपण कुठं आणू शकत नाही, आपली परिस्थिती तशी असल्यामुळे आम्ही आवताला सुद्धा झुकतो त्याला.
जादू. बर. हा.
तो एकदम शांत आहे, घरच्यांना कोणी पण धरत, कोणाला मारत नाही काय नाही, एकदम शांत बैल आहे.
बर. आता मगाशी त्या दादांनी सांगितलं जुगार नाव ठेवण्यामागची कहाणी.
हा त्यांना सांगितलंच की ती कहाणी तशी घडली होती, आम्हाला नावच नव्हतं ठेवायला.
हा.
मग असंच आम्ही बैल घेऊन चाललो होतो, आम्हाला एक पत्त्याचं पान भेटलं होतं, मग सगळी म्हणली आपण एक काम करू, पत्त्याचंच नाव ठेवू, म्हणून आम्ही जुगार नाव ठेवलं.
बर, जुगार नाव ठेवलं आणि मैदानात पळल्यानंतर ते एकदम जुगाराच्या ह्याच्यागतच तुम्हाला निकाल सुद्धा देतोय.
हा जादू दाखवून एकदम एकाच निघाला तो आमचा.
हो.
हा
आता हा पब्लिकनं सुद्धा पळतोय.
पब्लिकनं तर एक नंबर स्पीड आहे त्याला.
पब्लिक किंग आहे.
बर, त्याला असं स्पेशल ट्रेनिंग वगैरे पब्लिकला
स्पेशल ट्रेनिंग काय नाही काय नाही, त्याला कधी कधी जुपाय नेला आणि पब्लिकने जरी पळाला तर तो स्पीडवर जास्त पब्लिक साईडने पळतो.
म्हणजे नॅचरली त्याच्यामध्ये ते जीन्स उतरलेत की त्याला पळायचंच आहे पब्लिक आणि
हा त्याच्या नॅचरली त्याच्या मनात आहे, म्हणजे पब्लिक वगैरे ती काय भीत नाही, काय भीती पण खात नाही आणि दबकत पण नाही.
हा. बर बर, चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपल्याकडे एक असं देवाने दिलेले देणगी आपल्याकडे देणगीच आहे की काही ट्रेनिंग न देता तो त्या पद्धतीचा तयार झालेला आहे.
देणगीच आहे आमची, नंदीच आहे आमचा ते. हा आणि त्याला काय असं स्पेशल खाणं वगैरे काय नाही, आपलं जे शेतकऱ्याचं खाणं आहे वैरण पाणी तेवढ्या पेंड असेल ते, त्याच्यावर काही नाही,
काही त्याच्यावर स्पेशल असं पशुखाद्य
काय नाही काय.
काही सुद्धा नाही त्याला, अजिबात सुद्धा नाही, नाही नाही.
शर्यतीच्या बैलांचे आहार वगैरे तसं काहीच नाही. बर दादा, आता मला सांगा, हा ज्या वेळेस पळतो त्यावेळेस ह्याची तळातलं स्पीड कसं आहे?
हा
नाही नाही,
तळातलं स्पीड एकदम याचं फास्ट आहे आणि त्याला असं मस्ती करत नाही बाबा, फाटी सोडत नाही, गाडी ओढत नाही, त्याला एक जणांना धरला तर सुट्टीला थांबतो तो, एकदम शांत.
बर, मग एकदम शांत आहे सुट्टीला. बर, आता जर समजा एखाद्या बैल मालकाला आपल्या जुगार बरोबर पायरा करायचा असेल तर त्यांच्या बैलामध्ये काय काय गोष्टी आपल्याला बघायला लागणार ज्या जुगारला नर्मदी येऊन पळायला सोप्या होतील?
हा आता कसं होतंय पायऱ्याची गोष्ट म्हणलं तर माणसं आता जे बैल पळते ते पायऱ्या आता आम्ही
आम्ही आता मार्केटमध्ये आलोय.
हा.
पहिल्यांदा आलोय तर आम्हाला ते आणखी वेळ आलेली नाही की पायऱ्या ही आता ही हरण्या आहे, आताच एक नंबरचा मानकरी झाला हरण्या, तो पण बैल एक नंबर आहे हरण्या.
बर, तिरकवाडीतला एक नंबरचा.
त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं, ते म्हणले आपण पळू, गरिबांच्या बैलाला आम्ही मदत करतो कधी पण, म्हणून त्यांना आम्हाला हरण्या हा बैल दिला.
बर बर बर, म्हणजे पैऱ्याची अडचण आपल्याला जाणवते.
नाही ते शेतकरी असल्यावर ते म्हणले शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला जाणून घ्यायचं, त्यामुळे हरण्याच्या मालकाने आम्हाला बैल पळण्यासाठी दिला.
बरोबर आहे. दिला.
त्यांनी काय वायदी वगैरे तसलं काय मैत्री खाटी दिला, कारण आम्हाला कोण बैल देत नव्हतं ना, कारण म्हणायचे कोण पळेल का नाही पळेल का, पण हरण्याचे मालक म्हणले की माझा बैल तुम्हाला देतो.
बरोबर, मैत्री खातरच दिला त्यांनी. बर बर. हा. बर, आता मगाशी त्या दादांनी सांगितले की पुसेगावच्या मैदानात याला जुगारला पायाला लागलेलं.
हा लागलं
लागलो हो.
काय झालं नेमकं त्यावेळेस?
ते मैदान पडताना नक्कीला जरा त्याच्या खाली दगड लागलं होतं उडून, त्यामुळे सेमीला त्याला मार लागला होता, त्यामुळं टाकाटाकीत बैल झाले.
बर बर, मग आता त्याच्यातनं पूर्णपणे बरा झालेला आहे.
हा बरं झालं.
बरं झालं, बरं झालं.
कशी ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस?
काय नाही, त्याला आपले डॉक्टर बोलवून त्याला ते औषध पाणी करून त्याची त्याला रेस्ट दिली ती.
बर, आता कसं आहे की शर्यतीचा बैल ज्यावेळेस जखमी होतो त्यावेळेस मालकांची जी मानसिकता असते ती दुसरं कोण ओळखू शकत नाही.
हा हा, बरोबर आहे.
काय या एक महिन्याच्या पिरियड मध्ये काय होत होतं?
मानसिकता म्हणजे ज्या टायमिंगला बैलाला लागलं होतं त्या टायमिंगला आम्हाला अन्न सुद्धा खाऊ वाटत नव्हतं, कारण त्याचं ते बघून आम्हाला, कारण एक दिवस आम्ही राहू शकत नाही बैलाशिवाय.
हा,
कारण आम्हाला सकाळचं झोपेत उठलं की आम्ही पहिले बैलांकडे जातो, आधी कोणाकडे जात नाही, कारण एवढी तळमळ आहे त्या मुख्य जीवाची.
बर, बरोबर आहे. आणि त्यात महिना सव्वा महिना तो मैदानापासून बाहेरच होता.
हा, एक रेस्टवर होता. हा,
त्याच्यानंतर पुन्हा मैदानावर आणायचं म्हणून त्याला फेरे वगैरे काय काढले की कसं?
काय नाही, काय नाही, फेर डायरेक्ट आज मैदानाला
काय नाही.
डायरेक्ट तुम्ही मैदानातच आणला आणि त्यानं गट पण एकदम उत्तमरित्या पास केला.
उतरवला. हो, आज डायरेक्ट एकदम. आता बघितलंच असेल तुम्ही, एकदम शांत बैल आहे आणि एकदम काय म्हणते ते की मयाळू बैल.
हो हो हो, नाही आहेच. आता इथेही बघा की फक्त एका दाव्यावरती बांधलेला आहे तो, त्याला असं जास्त मार्का वगैरे रागीट अजिबात वाटत नाही.
हा, नाही नाही, बरोबर नाही नाही, बरोबर आहे.
चालेल दादा, आता जुगारकडून भविष्यात तुम्ही अपेक्षा काय ठेवल्यात?
हा, जुगारकडनं भविष्यात अपेक्षा म्हणजे आमची फायनल
आजचा फायनल आज सहकार महर्षी होणार, सहकार
आजची फायनल? बर, नाही नाही,
100% आम्ही मैदान.
महर्षी होणार 100%.
आणि आमच्या शुभेच्छा आहेत या जुगारना आज गुलाल घ्यावा म्हणून.
धन्यवाद. हा,
आता तुमच्या मनात जुगारसाठी एखादा टॉपचा पैरा की तुम्हाला वाटतंय की या बैलावर आमच्या जुगारचा पैरा झाला तर?
तसं काय नाही, आमचा तो नंदी आहे.
आमची वस्तू ही एक एक काय, आमची वस्तू ही आमच्या एक काय, मग आमचाच टॉपचा बैल आहे ह्या आशेने आम्ही पळवतो.
हा चालेल दादा, आता व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा बरेच गाडा मालक व्हिडिओ बघतात आणि पैऱ्यासाठी फोन करतात, त्यांच्यासाठी तुमचा नंबर याच्यात सांगचाल का?
बरोबर आहे. हा, 73 87 26 26 83 87 26 26 83.
73 87 26 26 83. चालेल दादा, जर कुठल्या गाडा मालकांना कॉन्टॅक्ट करायचा असतील तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
दादा शुभेच्छा आमच्या तुम्हाला.